हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असणार. रोजच्याप्रमाणे माझं झालं सगळं आवरून आणि काल मी आज फोन केला होता डॉक्टरांना की ते आहेत का अवेलेबल, पण आज पण ते अवेलेबल नाही. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी 15 तारखेला जाणार आहे, बट ते अजून 2-3 दिवस अवेलेबल नाही आहे. मला वाटतं ते I think ते बोलले की 2-3 दिवसानंतरच मी अवेलेबल राहीन हॉस्पिटलला, तेव्हा तुम्ही या. मी पण त्यांच्या फोनची वाट बघतोय. आणि आज असं एक तुम्हाला सांगायचं आहे, आमच्या प्रणवची मावशी येणार आहे घरी, त्यांचं छोटंसं बाळ. आणि प्रणव पण खूप त्यांची वाट पाहतोय की कधी येणार आहेत ते. मला पण त्यांनी विचारलं आणि त्यांचं छोटं बाळ त्याला खूप आवडतं, कारण की त्याला पण त्या बाळासंग खेळू वाटतं. बघा तुम्ही ते आता मी पण त्यांचीच वाट बघतोय की कधी येतात ते. प्रणव पण वाट बघतोय, ते येतीलच. ते आले की तुम्हाला दाखवून मी की नानू किती खुश होतो, सर्व सर्व गोष्टी ऐकतो, बाळापाशी बसतो. आमचा वेदांत पण त्याला खूप लाड लाड करतो त्याचे. बघा तुम्ही, वेदांत पण ते असं बाळ आहे की ते ते प्रत्येकाजवळ जातं, असं रडत नाही, काय नाही, काय नाही. पण आता तेच वाट बघतोय आम्ही, काय आमच्या बी घरात कोण येत नाही लवकर. आणि त्यांनी पण भरपूर कॉल केले, ते येणार आहे, भेटायचे, बोलायचे तुमच्याशी, बट ते पण आले नव्हते. पण आता त्यांचं काय आलं, आमच्या घराजवळच एक चाइल्ड स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि त्या बाळाला दाखवण्यासाठी ते येणार आहेत. आणि त्यांचा फोन आला होता आम्हाला की ते येतात म्हणून. पण बघा तुम्ही आता आम्ही पण त्यांची वाट बघतोय, आले की तुम्हाला दिसेलच ह्या ब्लॉगमध्ये ते बाळ आणि आमच्या नानूचं एन्जॉयमेंट आणि प्रणवचा, वेदांचा, सगळ्यांचं एन्जॉयमेंट आहे. आम्ही पण त्याची वाट बघतोय. आता तेच कधी येतात कसं नाही, बघा बघा कसं वाटतोय तुम्हाला. आणि मला ह्या ब्लॉगमध्ये चांगले कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आमचा नानू आता उठलाय. आता तो पण झोपेतनं उठलाय. आता तो पण वाट बघतोय, बाळाची वाट बघतोय ना तू? बाळ, मावशीचं बाळ येणार आहे ना? आहे ना? मावशीचं बाळ येणार आहे, बब्बू येणार आहे, शंभू येणार आहे घरी. हां, शंभूची वाट बघतोय ना? शंभू संग खेळणार ना तू? हा ना, खेळा शंभू बरोबर. काय नानू, मम्मीला पण झाले ना शंभू कधी येतोय, तुला पण झालंय. बघा आता तो आता येणार आहे, तेव्हा तू लवकर उठला आज की शंभू येणार आहे म्हणून. त्याच्या प्रेमाने शंभू म्हणतात, त्याचं नाव अजून ठेवलं नाही पण. है ना नानू, तो आला की त्याच्याबरोबर खेळणार ना तू? हा, हाय कर त्यांना. हा, हुशार आहे बाबी माझी, छोटीशी बाबी लय हुशार आहे माझी, आहे का नाही? मग हा शंभू आला की आपण त्याला व्हिडिओमध्ये त्याला हे करू, त्याला त्याच्याबरोबर खेळू आपण. हां, तू बी खेळणार ना? हा म्हण, जोरात म्हण ना. हा असं म्हण. अरे वा वा वा, झोपला ना तू? हो, सकाळचे 9 वाजले बाबा, लवकर उठला तू. हा नानू, गुड बॉय. ए दादा, दादा.
दादू हाय कर. हाय कर.
शंभू दादा, इकडे बघ. दादा काय म्हणतोय बघ.
पप्पी घे दादाजी. अरे वा नानू.
दादा बी घेतो दादा.
तू पप्पी घे.
पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
पप्पी घे. तू घे.
हा घेतो, तो बी घेतो. हा तो पण घेतो.
अरे नाव स वरनच ठेवणार ना, शंभूच ठेवणार ना?
च आणि प.
च आणि प.
च आणि प ठेवायचंय.
प.
आता मला एक 15 दिवसात हे पाहिजे नाव, का माहिती का नाव
नेटवर बघा ना, गुगलवर 100
आधार कार्ड, आधार कार्ड
अरे
लय भारी.
बघा.
जगातले सगळे नाव पाहिजे पण सुटच व्हायला त्याला.
का असं?
युनिक नाव ठेवायचं सगळं.
हा ते तर आहे, पण च वरनं पण नाव छान येतात ना. तू तर म्हणले
चिन्मय आहे, चिराग आहे.
ओल्ड झाली नाव,
एवढं 10-12च नाव येतं ते गुगलला पण.
ओल्ड नाव असं वेगळं पाहिजे ना. आता अनुरूप आता
अ वरनं आलं असतं. अ नाही ना, पण प वरनं आहे.
नाही ना, नाही.
प.
तुमचं ए वरून येतं, त्याचं पण अ वरून आलं पाहिजे होतं ना.
रूपवंश, रूपवंश भारी होऊ शकतो. हा
तुमचं अ वरून आहे, त्याचं पण आलं पाहिजे होतं.
च आणि प मिळून एक नाव करा ना, काय येते?
नाही, डबिंग करते ना. रूपवंश म्हटलं की रूपालीचं.
होय.
हा
च
हे येतं हा,
आणि
आणि च आणि प मिळून एक नाव कुठलं येईल काय?
पण आर नाही आहे ना त्याचा.
कुणाचा
ह्याचा
हात नाही डोक्याला.
र र र रच की,
प वरनं पण नाव चांगलं आहेत ना.
र आहे का ह्याचा?
सॉरी, च च आहे ना, बरोबर.
स आहे ना.
अरे च आणि प मिळून एक काय नाव येईल? असं दोघांचं यमक मिळून काय नाव येते का? असं दोन शब्द मिळून.
स
च आणि प.
काय नाव ठेवायचं तुझं?
चित्रांग भारी होतं, पण ते वेगळं नाव चित्रांग, चित्रांग,
मस्त मस्त नाव चांगलं आहे. होय, छान नाव आहे.
नाही, चित्तार म्हणत्याल याला.
चित्रांग.
नाही नाही, असं नाही.
गावाला गेल्यावरती म्हणत्याल तसे.
मी तर म्हणत होते रुद्रांश ठेवावं.
हा सगळ्यात भारी.
अरे पण र येते ना.
रुद्र पण छान आहे.
रुद्रच की, शॉर्टकट रुद्र.
मग त्याला शंभूच म्हणा, पण नाव छान आहे, घरातलं घरात.
शंभू छान आहे.
शंभू म्हणा, आम्ही शंभूच म्हणणार त्याला, पण ते
आहे ना.
शंभू राजे है ना.
डॉक्युमेंटला नाव वेगळं ठेवावं लागलं.
हम्म.
शंभू दादा, शंभू दादा, त्याला व्हिडिओ आवडत नाही बरं का काढलेला.
तो सगळं चेक करतोय, फॅन बघतोय, लाईट बघतोय.
कुठं आलाय, कुणाच्या घरी आलाय?
घरात तो कुठेही गेला की घर पहिलं बघतो.
हा वास्तू बघतो पहिले.
या फोन कर ना वेदांतला फोन.
<laughs>
एवढं
अरे पप्पा जर
एवढं सुट्ट त्याला तो टेन्शन आलं.
एवढे मोठे सुट्टे, लय मोठे
काय नाही, तो लाखाने बी हाताळले तरी त्याला ते करू
बॅग माझी कुठे आहे?
सुट्टे.
मला का माहित.
गाडीची बॅग आणली का?
हा ये येत आहे.
ते सुट्टे असतात
अरे जा दादा आण जा.
माझ्यातली सुट्टी होती त्याला.
ए, नानूला पण.
बिस्किटचा बॉक्स आण, कुठला माहितीये का?
सुट्टे नसतात तिथं.
ते 12 वाला पॅक असतो ना, 12 वाला बॉक्स बिस्किटचा.
शंभू आहे का इथं?
दूध दूध
शंभू आहे.
कोणता बारावाला?
हा,
नानू.
त्याला काय कळणार
शंभू.
क्रॅक जॅक अरे ते पोरं सगळं खाते ना.
त्याला काय कळणार कुठला बारा?
शंभू काय करतो?
आण दादा.
तिथं नसते.
शंभू काय करतो?
घेतं ते समोर समोर दुकान नाही, एक मोठं दुकान बस स्टॉपचं असतं ते, बस स्टॉपचं.
असतात का?
नसेल तर मम्मीचा फोन घेऊन जा ना.
नाही नाही, जा जा आण.
दूध आण गोकुळचं
अई, इथं कोण आहे? तुझे मम्मी पप्पा आहे का?
एक लिटर चितळेचं दूध, एक बिस्किटचा
अर्धा लिटर.
तुझे मम्मी पप्पा आहे का?
पुडा.
किती घ्यायचं?
त्याला प्यायला लागतो ना. चितळे गायचं.
अय्या, ओक दादा, ओक दादा.
चोपाचं बरे.
इकडे
या मावशी काय म्हणते बघ. या.
ये इथं. बाबू काय बाबू?
हम्म.
त्याला टीव्ही लावा, ते गाणे बघा, ते कसं बघतोय.
लाव.
दिसतं का चित्र ते?
दिसतं नाही का वरती काच मारला दिसलं का ते? ग्लास फोडला बघ वरती. नवीन टीव्ही होता माझा.
किती हजाराचा?
19.
काय बोलतो, 19? किती इंच आहे?
19.
मला सांगितलं 75,000, 1.25 लाखाचा टीव्ही.
काय गरज एवढा महाग टीव्ही दिसते काय गरज?
याच्यासाठी.
बाय.
बाय कर मावशीला, बाय कर.
शंभू bye bye. आले शोना शोना ओढणी खातोय तो. चला शंभू बाबू, दादाला बाय कर, दादाला बाय कर. आत्ता अह, झोप आली, लय झोप आली.
झोप आहे गाडीवर, आता झोपणार आहे तो गाडीवर.
झोपतो.
Bye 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 कर. जुम
चला येतो तू, येतो का राहतो? दवाखान्यात जाऊन ये माघारी. हा, दवाखान्यात जाऊन माघारी येतो.
झुम बघ.
येतो का?
येतो म्हणावा मी.
हा, दवाखान्यात जा, इंजेक्शन घेऊन माघारी ये.
माघारी येतो जाऊन.
हा.
बघा हे काय पडले कोणाचं दरवाजात.
माझं अयो, माझं पडलंय.
डुप्लिकेट.
अरे गेला एक इतकं नव्हतं का ना?
दाजींच्या बुटाला होतं ते.
शाबास.
डुप्लिकेट दे बी कोणती काढून टाक.
धरा ह्याला पडलं होतं आता.
चला बाय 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 करा, बाय बाय करा, बाय करा, बाय कर, बाय बाय कर. चल बाय कर, मावशीला बाय कर,
कानात
शंभू दादा बाय कर.
बाय कर, बाय कर, मावशीला बाय कर, बाय कर, बाय कर.
तू कर बाय.
हे कर दादाला बाय कर. दादाकडे बघ ना. Bye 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 bye. अरे दादाकडे बघ की तिकडेच बघतो.
बबड्या बाबा हे कावरा बावरा माझे कुठं कुठे आता कुठं
चला.
ह्याच्या खाली, ह्याच्या खाली.
टाकले
मला मी नाही टाकली ह्याच्या.
ह्याच्या?